बातमी नाशिकमधून. नाशिकच्या प्रसिद्ध कपालेश्वर मंदिरातील एका दानपेटीत असलेल्या पैशांची मोजणी आता पूर्ण झालेली आहे. काल सकाळी 11 वाजल्यापासून संध्याकाळी उशिरापर्यंत पैशांची मोजणी करण्यात आली. एका दानपेटीतनं 4,30,944 रुपये जमा झालेले आहेत, तर उर्वरित 4 दानपेट्या ज्या आहेत त्यांचीही मोजणी करण्यात येणार आहे. ती येत्या 2 दिवसात करण्यात येईल. मंदिरातील गुरुवांमध्ये याच दानपेट्यांवरनं वाद झाला होता आणि त्यानंतर धर्मदाय आयुक्तांच्या आदेशानं मंदिरातल्या या 5 दानपेट्यां सील करण्यात आल्या. 2 महिन्यानंतर या मंदिरातील दानपेट्यांचं सील काढून टाकण्यात आलं आणि पैशांची मोजणी आता सुरू करण्यात आली आहे. दानपेटीत असलेली ही रक्कम मंदिराच्या संस्थेमध्ये जमा केली जाणार आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष अक्षय कलंत्री यांनी दिली आहे.
संस्थान श्री कपालेश्वर महादेव मंदिर येथे काही दिवसांपूर्वी गुरुवांमध्ये दानपेटीवरून झालेल्या वादामुळे तक्रारदार देवेंद्र पाटील यांच्या तक्रार अर्जाप्रमाणे मंदिरातील सर्व 5 दानपेट्या या सील करण्यात आल्या होत्या. सदरील घटनेला जवळपास 2 महिने झाल्याने सदरील दानपेट्या या पूर्णपणे भरलेल्या असताना संस्थांच्या वतीने सदरील दानपेट्या उघडून त्याची मोजणी करण्याबाबत मान्य धर्मादाय उपायुक्त कार्यालयात अर्ज करण्यात आला होता. त्या अर्जावर केलेल्या आदेशाप्रमाणे सर्व 5 दानपेट्यांचे सील उघडून त्यात येणारी रक्कम ही संस्थांच्या खात्यात मोजणी करून भरण्याचे आदेश पारित करण्यात आले होते व त्यानंतर सदरील दानपेट्या पुन्हा सील करण्याचे आदेश करण्यात आलेले आहेत.